नाशिकच्या पवित्र गोदावरी तीरावर एक आगळा वेगळा आणि भावनिक उपक्रम राबवण्यात आला. गंगा गोदावरी माता यांचे ललिता सहस्त्रनामाने कुंकवाने पूजन करण्यात आलं. गोदा सेविकांनी आपल्या भावपूर्ण स्वरांनी सहस्त्रनामांचे पठण करत गोदा मातेसमोर कुंकवानं अर्पण करून देशातील वीर जवानांना सामर्थ्य आणि बळ मिळावं यासाठी प्रार्थना केली आहे. नाशिकमध्ये वीर जवानांसाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. नाशिकच्या पवित्र गोदावरी तीरावर एक आगळा वेगळा आणि भावनिक असा उपक्रम राबवण्यात आलाय. त्याचबरोबर गो-, गंगा गोदावरी माता यांचे ललिता सहस्त्रनामानं कुंकवानं पूजा करण्यात आली आहे. त्याचबरोबर गोदा सेविकांनी आपल्या भावपूर्ण स्वरांनी सहस्त्रनामांचं पठण करत गोदा मातेसमोर कुंकवानं अर्पण करून देशातील वीर जवानांना सामर्थ्य आणि बळ मिळावं यासाठी प्रार्थना केलेली आहे.